श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव. महादेवाच्या अकरा रुद्रापैकी हनुमान हे एक रुद्र आहेत. शनिवारचा प्रभावशाली उपाय. महादेवाच्या अकरा रुद्रापैकी हनुमान हा हा एक अवतार आहे, म्हणजेच एक रुद्र आहे. तर याच रुद्राचे आपण आज शनिवारचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. पंचमुखी हनुमान याचा महामंत्राचा उपाय पाहणार आहोत. तर नंबर एक, शनिवारच्या दिवशी पंचमुखी हनुमानाचा एक शिवपुराण आणि स्कंदपुराण कथेतील एक मंत्र आहे. तो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हातात काळे तीळ जो म्हणजे गहू सालीसहित थोडेसे त्यात गाईचे तूप टाकून हा मंत्र म्हणावयाचा आहे. तर हा मंत्र आहे ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्व शत्रू संहरणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय स्वाहा. या मंत्राचा जप करून तो अग्नीत सर्व साहित्य सोडायचं आहे आ किंवा प्रज्वलित करायचं आहे. कोणताही रोग, कितीही मोठं कष्ट असोत, दुःख असोत, मानसिक त्रास असेल तर एकवीस दिवसाच्या आत आपल्याला यातून मुक्तता मिळून आपल्या घरात आनंद निर्माण व्हायला सुरुवात होते. नंबर दोन, एक काळी मिरी एकवीस वेळा स्वतःवरून शंकराचे स्मरण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम असे करून उतरवावे आणि पिंपळाच्या झाडाखाली ते श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून दाबून तिथेच ठेवून द्यावे. हे मातीत दाबायचे आहे. जे काही दुःख त्रास आहे ते संसारातून आयुष्यातून पूर्ण निघून जाईल. नंतर त्याचा कधीही त्रास होणार नाही. पण हे मनोभावे आणि श्रद्धेने विश्वासाने करायचे आहे. नंबर तीन, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चालला आहात, नोकरीसाठी, व्यापार धंद्यासाठी, मुलांच्या करिअरसाठी, तर ते काम पूर्ण होतच नाही. खूप कष्ट करता, प्रयत्न करता, पण त्या कष्टाला प्रयत्नाला यश येत नसेल तर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की पाच पिंपळाच्या पानावरती पाच बे बेसनचे लाडू गाईच्या तुपात आपल्या घरी बनवायचे आहेत. त्यामध्ये म्हणजेच पिंपळाच्या पानावर आणि लाडूच्या मध्यभागी काळ्या तिळाचा दिवा प्रज्वलित करून पंचमुखी हनुमानाचा जो मंत्र आहे, शिवाचा एक अवतार आहे रुद्राद्री अवतार, त्याच पंचमुखी हनुमानाचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्वशत्रू संहरणाय सर्व हराय सर्व वशीकरणाय स्वाहा. हा हनुमानाच्या मंदिरात ते पिंपळाचे पान ठेवून द्यावे. तर हा उपाय अकरा शनिवारी करायचा आहे, पण तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत अनुभव घ्यायला मिळेल. तर तुमच्या नोकरीसाठी, व्यवसायासाठी नक्की यश मिळेल. नंबर चार, गरुड घंटीचे महत्त्व. गरुड घंटीचा नाद कुठे कुठे करावा म्हणजेच आपल्या घरात, तर यामुळे आपल्या घरात लक्ष्मी माता नांदते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर गरुड घंटीचा नाद पहिल्यांदा आपल्या देवघरातील सर्व देवासमोर आरती करताना आपण करतोच, तेव्हा एकदा करावा. गरुड घंटीचा दुसरा नाद आपल्या स्वयंपाकघरात जिथे पिण्याचे पाणी ठेवले आहे तिथे पितृंच्या शांतीसाठी एक मिनिट करावा. तिसरा गरुड घंटीचा नाद जिथे आपली लक्ष्मी ठेवलेली आहे म्हणजेच तिजोरी, कपाट, अलमारी असते तिथे एक दोन मिनिटं करावा. गरुड घंटीचा चौथा नाद दरवाजाच्या जवळ आतील बाजूने करावा. गरुड घंटीचा पाचवा नाद घराच्या दरवाजाच्या थोडे बाहेर अंतरावर जाऊन उभे राहून तिथे करावा. तर हे खूप महत्त्वाचे आणि प्रभावशाली आहेत. शिवपुराण कथेत म्हटले आहे, या पाच ठिकाणी गरुड घंटीचा नाद केल्याने त्यांच्या घरी कधीच धनसंपदा, धनदौलत कमी पडत नाही, कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर पाच, शिवपुराण कथेत अवधूतेश्वर महादेव हा एक दत्त महाराजांचा अवतार आहे. तर या नामस्मरणाने आपल्याला घरातील एखाद्या व्यक्तीला व्यवसायात वृद्धी येत आहे, लक्ष्मी टिकत नाही, तर अवधूतेश्वर महादेवाचे नाम घेऊन काळे तीळ, एक कुठल्याही वृक्षाचे पान, एक बाभळीचा काटा हे सर्व आपल्या उजव्या हातात एकत्र घेऊन जो काही आपला व्यवसाय आहे, दुकान आहे किंवा स्वतःवरून स्वतःला काही त्रास त्रास होत असेल तर स्वतःवरून अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून सात वेळा उतरवावे आणि ते पाठीमागे न बघता वाहत्या पाण्यात सोडावे किंवा वाहत्या पाण्यात सोडायला जमत नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली सोडून द्यावे. तर हाही उपाय आपल्याला श्रद्धेने करायचा आहे. नंबर सहा, एखाद्याची डोळ्याची रोशनी कमी झाली आहे किंवा डोळ्याचा कोणताही त्रास असेल तर शिवलिंगाजवळ एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला तुमरुका महादेव या देवाचे स्मरण करायचे आहे. नामस्मरण मनात अखंड ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवून द्यायचे आहे. थोड्या वेळ तिथेच नामस्मरण करत बसायचे आहे. नंतर प्लेट काढून प्लेटची जी काजळी आहे ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये गाईच्या शुद्ध तूप मिक्स करून तुमरुका महादेव स्मरण करून डोळ्याला म्हणजे ज्या व्यक्तीला डोळ्याचा त्रास आहे त्याला ते काजळ लावायचं आहे. तर बघा, एका महिन्याच्या आत तुम्हाला नक्की फरक जाणवेल. नंबर सात, एखाद्याच्या घरात धन येत जात येतं जातं, एक रुपया कमवता आणि सव्वा रुपया खर्च होतो. तर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की हा साधा आणि सोपा उपाय आहे. तर थोडे काळे तीळ, थोडे अखंड तांदूळ, थोडे जो म्हणजेच गव्हाचे आवरण असलेले म्हणजे आवरण न काढलेले गहू, या तिन्ही वस्तू एका वाटीत ठेवून घरातून आपण बाहेर जाताना उलट्या बाजूला दरवाजात एक तांब्या किंवा कलश, त्यामध्ये कच्चे दूध आणि जल मिक्स करून ठेवावे. त्याच्यावरती ही वाटी ठेवून द्यावी. हे उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्याला उजव्या हातात कलश आणि वाटी घेऊन शिवमंदिरात जायचे आहे आणि शिवलिंगावरती ओम नमः शिवाय स्मरण करून सर्व समर्पित करायचे आहे. तर हे मनाभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. घरात कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. नंबर आठ, ज्या घरात सुख शांती कसलीच टिकत नाही तर आपल्याला हा खूप प्रभावशाली उपाय शिवपुराण कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी सांगितलेला आहे. तर एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक लाल फूल, जास्वंदीचे असेल चालेल, गुलाबाचे कुठलेही, पाच बेलपत्र, थोडे अख्खे धने, पूजेसाठी वापरतो ती गोल पाच सुपाऱ्या, हे सर्व घराच्या केंद्रबिंदू म्हणजे मध्यभागी ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तीन वेळा पाणी फिरवायचे आहे. तर गोलाकार पाणी फिरवायचे आहे आणि मनात श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जाप ठेवायचा आहे आणि त्याची गाठ बांधून कुणालाही न बोलता, घरातील कुठल्याही व्यक्तीला किंवा बाहेरच्या व्यक्तीला न बोलता, काहीही न बोलता श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन आपल्या मनातील जे काही दुःख आहे ते श्री गणेशाच्या पायावरती ठेवून प्रार्थना करून बोलायचे आहे. मनात प्रार्थना करायची आहे. काही घरात क्लेश आहे तो पूर्ण नष्ट होईल. हे उपाय तुम्हाला श्रद्धेने आणि मनोभावे करायचे आहेत. आपल्या चॅनलला लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.